महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
हे टोमॅटो घेऊन कुठे चालले?
गायांना ते खाऊ घालतात.
गायांना?
हो.
एवढे टोमॅटो दिले कोणी?
ते शेतकऱ्यांनी दिले आम्हाला.
शेतकऱ्यांनी? कुठले शेतकरी?
आपला ओतूर, नारायणगाव.
किती दिवसापासून टाकतात?
जवळजवळ 8 दिवस झाले.
8 दिवस झाले दररोज टोमॅटो?
हो.
या टोमॅटोने जनावरांना काही त्रास होत नाही का?
नाही नाही, काही अजिबात नाही.
अजिबात नाही ना?
नाही, नाही.
बरोबर, चला काळजी घ्या. बरं, तुम्ही काय करताय?
आम्ही आलो ट्रॅक्टर घेऊन.
चांगले चांगले टोमॅटो घेता काय?
चालवले भाजीला फील्डमध्ये.
न्या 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 न्या, चांगले चांगले निवडून घ्या. टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी टोमॅटो असे फेकून देऊ लागलेले आहेत. आता या ठिकाणी या लोकांच्या म्हशी गाई असल्यामुळे ही लोक त्या जनावरांसाठी ही टोमॅटो वापरत आहेत. टोमॅटोचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी खूप संकटामध्ये आहे आणि सध्याची अशी परिस्थिती असल्यामुळे ही टोमॅटो फेकून द्यावी लागत आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा सध्या खूप अडचणीत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्याच्या खूप अडचणी वाढलेल्या आहेत. बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न बळीराजा पुढे आहे. सध्या टोमॅटोला बाजारभाव 50 रुपये ते 200-250 रुपये बाजारभाव मिळतोय. एवढा कमी बाजारभाव परवडत नसल्यामुळे शेतकरी अक्षरशः टोमॅटो फेकून देताना दिसत आहे. ही फेकून दिलेली टोमॅटो या ठिकाणी ज्या गिरगाय आणि म्हशी आहेत त्यांना त्याचा वापर केला जातो आहे. Bureau report, Vighnahar Times, Ozar.